नमस्कार, मी sanjay awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बरीच चर्चा करतो आहोत, आता फार कमी दिवस उरलेले आहेत. उद्या खरं म्हणजे प्रचार संपेल, त्यानंतर 20 तारखेला मतदान आणि 23 तारखेला मतमोजणी. काय काय होईल, काय नक्की होऊ शकतं हे सांगणं आता खरंच कठीण आहे, त्याबद्दल आपण वेगळं बोलूया. पण एक मात्र मुद्दा असा दिसतोय की काही ठिकाणच्या लढती ह्या फार वेगळ्या आहेत आणि फार लक्षवेधी आहेत. अशा लक्षवेधी लढतींपैकी एक लढत आहे मावळची. म्हणजे मावळमध्ये गंमत अशी आहे की मावळमध्ये महाविकास आघाडीने उमेदवारच दिलेला नाही आहे. ती जागा होती खरं तर शरद पवार यांची, पण शरद पवारांनी उमेदवारच दिलेला नाही आहे. महायुतीचा उमेदवार आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार नाही आहे. पण महायुतीचा उमेदवार जरी असला तरी महायुतीतल्या सुद्धा घटक पक्षांनी असा पवित्रा घेतला आहे की आम्ही महायुतीसोबत असणार नाही, आमचा उमेदवार वेगळा असणार आहे. अशी सगळी गंमत आहे. त्यामुळे मावळबद्दल बोलणं फार आवश्यक आहे. मावळ हा तसाही अनेक अर्थाने फार वेगळा मतदारसंघ आहे. म्हणजे तो येतो पुणे जिल्ह्यामध्ये, पिंपरी चिंचवड शहरापासून मावळ मतदारसंघ अगदी शेजारी लागूनच आहे, पण प्रत्यक्षात मात्र तसा तो रायगडाशी कनेक्टेड आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर तो लोकसभेला मतदारसंघ जो आहे तो बऱ्यापैकी रायगडशी संबंधित असा मावळ मतदारसंघ आहे. मुळामध्ये आता मजा अशी आहे की मावळमध्ये काय होईल असा प्रश्न आता सगळ्यांनाच पडलेला आहे. आणि मावळच्या अनुषंगाने मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मावळबद्दल मुद्दाम सांगितलं पाहिजे की पिंपरी चिंचवडच्या शेजारी असणारा हा परिसर आहे. इथे तळेगाव दाभाडे आहे, वडगाव मावळ आहे आणि लोणावळासुद्धा याच याच्यामध्ये येतं. असं हे मावळ आहे. आता या मावळाच्या खोऱ्याबद्दल म्हणजे जे कधी मावळात येतील किंवा आले असतील त्यांना माहिती आहे की हे अत्यंत निसर्गरम्य, समृद्ध, छान अशा प्रकारचा हा सगळा परिसर आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मावळच्या एवढ्या प्रेमात पडले होते की त्यांनी तळेगावमध्ये येऊन तळेगावमध्ये अक्षरशः त्यांनी बंगला घेतला तळेगावात राहण्यासाठी आणि तळेगावात काही वेळ घालवण्यासाठी, कारण ते प्रेमात पडले होते या सगळ्या परिसराच्या, या सगळ्या वातावरणाच्या. असे कोणी मावळ आहे. त्याचप्रमाणे इथे आणखी गंमत आहे की लोकमान्य टिळकांनी इथं बरंच काम केलं, लोकमान्यांनी शाळा सुरू केली. त्याचप्रमाणे भारतातला पहिला असं म्हणता येईल की क्राऊड फंडिंगवर सुरू झालेला काच कारखाना, ज्याला पैसा फंड काच कारखाना असं म्हटलं जातं, तर तोही काच कारखाना या मावळमध्येच सुरू झाला, तळेगावमध्येच, तळेगाव दाभाडेमध्ये. तर आणखी एक संदर्भ आहे, इंदिरा गांधी जेव्हा पुण्यामध्ये शाळेत शिकायला होत्या, हुजूरपागामध्ये त्या शिकायला होत्या आणि त्या हुजूरपागा शाळेमध्ये शिकत असताना त्यांनी पंडित नेहरूंना जे पत्र लिहिलं आहे, म्हणजे नेहरूंची आणि इंदिरा गांधींची पत्र किती व्हायची, पत्रव्यवहार किती होता हे आपल्याला माहिती आहे. नेहरूंची पत्र तर माहितीच आहेत आपल्याला, पण नेहरू आणि इंदिरा गांधी यांचा पत्रव्यवहार बऱ्यापैकी व्हायचा. तर एका पत्रामध्ये इंदिरा गांधी असं म्हणतात की आमची सहल गेली होती आणि आम्ही तो पैसा फंड काच कारखाना पाहिला, आम्ही तो मावळचा परिसर बघितला. एवढं एकूण मावळच्या परिसराविषयी सगळ्यांनाच प्रेम आहे.
हे जे मावळ आहे, या मावळाच्या अनुषंगाने आता काय होईल असा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. मुळामध्ये मजा अशी आहे की आता मावळमध्ये sunil shelke हे आहेत महायुतीचे उमेदवार, म्हणजे sunil shelke हे आता अजित पवारांचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये bapu bhegade उभे आहेत. खरं म्हणजे मुळामध्ये sunil shelke, bapu bhegade हे दोघे तसे एकाच पक्षाचे उमेदवार, जुने एकाच पक्षाचे नेते कार्यकर्ते, पण आता मात्र bapu bhegade हे सुनील शेळकेंच्या विरोधामध्ये उभे आहेत आणि bapu bhegade उभे आहेत आणि बापू भेगडेंना सगळ्या पक्षांनी पाठिंबा दिला. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचं तर आहेच, पण त्याशिवाय भाजपनं पण पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे sunil shelke यांच्या विरोधामध्ये जणू काही सर्व पक्षांनी एकत्र येऊन sunil shelke नकोत या एकमेव मुद्द्यावर आघाडी तयार केलेली आहे आणि bapu bhegade हे त्या आघाडीचे उमेदवार आहेत. त्यामुळे अर्थातच ते अपक्ष आहेत, त्यांना कुठलाही पक्ष नाही आहे, त्यांचं पिपाणी हे चिन्ह आहे. आता सुनील शेळकेंच्या विरोधामध्ये सगळे पक्ष एकवटल्यामुळे आणि सुनील शेळकेंना एकटं पाडल्यामुळे काय होणार या निवडणुकीमध्ये याकडे सगळ्या राज्याचं लक्ष आहे. कारण राज्यभरामध्ये असं कुठेच नाही आहे, हे फक्त आणि फक्त मावळमध्ये आहे की मावळमध्ये मी काही ठिकाणी असं आहे की महाविकास आघाडीचे दोन उमेदवार असं आहे, महायुतीचे दोन उमेदवार असं पण आहे, पण एका आघाडीचा उमेदवारच नाही असं कुठेच नाही आहे. इथे मात्र महायुतीचा उमेदवार आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवारच नाही आहे. आणि महाविकास आघाडीनं तर पाठिंबा दिलेलाच आहे बापू भेगडेंना, पण त्याशिवाय भाजपनं पण पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आत्ता नक्की काय होईल या मतदारसंघामध्ये याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. थोडं इतिहास जरा बघितला पाहिजे. म्हणजे 1967मध्ये मावळ हा स्वतंत्र मतदारसंघ झाला आणि सुरुवातीला तिथे स्वाभाविकपणे सगळीकडेच काँग्रेसचं वर्चस्व होतं, भारतभर, महाराष्ट्रावर. त्यामुळे 1990पर्यंत त्या परिसरावर काँग्रेसचं वर्चस्व होतं. त्यामुळे हा खरं म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला होता. 1995 हे वर्ष मात्र जरा निर्णायक ठरलं आणि तिथे गडबड झाली. त्यानंतर एकूण राजकीय चित्र बदलून गेलं मावळचं. काँग्रेसच्या मूळच्या असणाऱ्या रूपलेखा ढोरे यांना भाजपनं ऐनवेळी उमेदवारी दिली आणि त्या निवडून आल्या आणि भाजपचा आमदार पहिल्यांदा झाला मावळमध्ये. आणि त्यानंतर मात्र चित्र बऱ्यापैकी बदलत गेलं. त्यानंतर सलगपणे 25 वर्ष भाजपनं हा मतदारसंघ सोडलाच नाही. 1995ला तो मिळाला भाजपला आणि त्यानंतर सलग 25 वर्ष तिथे भाजपचाच आमदार आहे आणि त्यामुळे भाजपचा बालेकिल्ला हीच त्याची ओळख तयार झाली. 2019मध्ये मात्र गडबड झाली, भाजपमध्ये बंडखोरी झाली आणि तेव्हा sunil shelke हे भाजपमध्ये होते खरं म्हणजे, पण सुनील शेळकेंना उमेदवारी नाकारली गेली. उमेदवारी नाकारल्यानंतर sunil shelke राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्यानंतर त्यांनी निवडणूक लढवली, ते निवडून आले, ते आमदार झाले. त्यामुळे sunil shelke हे इथले आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आत्ता ते आहेत, पण पूर्वीचे तसे भाजपचेच आहेत. त्यांनी भाजपच्या उमेदवाराला पराभूत केलं. ते उमेदवार साधे नव्हते, bala bhegade जे माजी आमदार आहेत, माजी मंत्री, असा अतिशय चांगला दबदबा असणारे bala bhegade यांना पराभव केलं. आणि त्याच्यानंतर मग मात्र हा सगळा संघर्ष सुरू झाला. आपल्या ताब्यातून एका अर्थानं हा मतदारसंघ गेला. भाजपमध्ये असणारे sunil shelke राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, त्यामुळे भाजपनं त्यांना स्वीकारलंच नाही. आणि आत्ता सुनील शेळकेंना पराभूत करायचं असं भाजपनं ठरवलं होतं या निवडणुकीमध्ये, पण अजित पवार भाजपसोबत गेले. त्यामुळे सुनील शेळकेंचा प्रचार करण्याची वेळ किंवा त्यांच्या भाषेमध्ये, भाजपच्या कार्यकर्त्यांच्या भाषेमध्ये नामुष्की ही त्यांच्यावर आली. ते सुनील shelke, जे sunil shelke ऐन निवडणुकीच्या तोंडावर मागच्या भाजपला सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला, आता त्यांचाच प्रचार आम्ही कसा काय करणार? त्यामुळे sunil shelke नको होते, पण ते अजित पवारांसोबत गेले. पण तरीही इथल्या कार्यकर्त्यांनी ही भूमिका घेतली, काही झालं तर आम्ही सुनील शेळकेंचा प्रचार करणार नाही, आम्ही सुनील शेळकेंना पराभूत करणार, ही भूमिका घेतली. आणि त्यामुळे अर्थातच भाजपच्या नेत्यांनी, bala bhegade आणि बाकीच्या नेत्यांनी भूमिका घेतल्यामुळे भाजपच्या नेतृत्वाची सुद्धा पंचायत झाली. पण आत्ता महायुतीचे उमेदवार जरी असले sunil shelke तरी सुद्धा ते फक्त अजित पवार गटाचे, अजित पवार पक्षाचे उमेदवार आहेत आणि बाकी मात्र महायुतीतले अन्य, त्यामध्ये एक आहे की शिंदे सेनेचा मात्र त्यांना पाठिंबा दिसतोय, कारण खासदार श्रीरंग बारणे हे दिसत आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये, ते त्यांच्यासोबत आहेत, प्रचार करतायत सुनील शेळकेंचा. पण सुनील शेळकेंचा प्रचार श्रीरंग बारणे करत असले तरी बाकीचे नेते मात्र तिथून फारसे दिसत नाही आहेत. त्यामुळे sunil shelke एकटे पडलेत आणि बाकी सगळेच पक्ष त्यांच्या विरोधामध्ये आहेत, असे एकूण चित्र तिथे आहे असं दिसतं. आता मजा बघा की मुळामध्ये खरं तर इथे म्हणजे भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार bala bhegade, किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे यांनी पक्षाचे नव्हे तर पदाचे राजीनामे दिले आणि राष्ट्रवादी अजित पवार यांचेच जे उमेदवार आहेत bapu bhegade त्यांना जाहीर पाठिंबा दिला. आता गंमत अशी आहे की भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे मानणारे bala bhegade यांनी हा निर्णय घेतल्यामुळे अनेकांना जरा धक्का बसला, कारण साधारणपणे देवेंद्र फडणवीस जे म्हणतील ते bala bhegade ऐकतात असं साधारणपणे लोकांना वाटत होतं. पण प्रत्यक्षात मात्र देवेंद्र फडणवीस यांनी सांगून सुद्धा बाळा भेगडेंनी ऐकलं नाही की देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं नाही हे काही समजलं नाही. पण तिथे बाळा भेगडेंनी हा प्रयत्न केल्यामुळे maval पॅटर्न तयार झाला आणि मग महाविकास आघाडी, मनसे या सगळ्यांनी बापूंना पाठिंबा दिला आणि या पॅटर्नला बळ दिलं. त्यामुळे आता अडचण अशी आहे की अगदी काही लोकांचा अपवाद वगळला तर भाजपचे सगळे पदाधिकारी, सगळे त्यांचे नेते, दिवंगत किशोर आवारे त्यांचा खून झाला नुकताच, दिवंगत किशोर आवारे, त्यांची जनसेवा विकास आघाडी, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे काही पदाधिकारी, असे सगळे आत्ता बापू भेगडेंचा करतायत प्रचार, अशी अवस्था आहे. आणि त्यामुळे sunil shelke मात्र एकटे पडलेले आहेत असं आहे. आता त्याच्यामध्ये लोक असं म्हणतायत की मुळामध्ये आम्ही हा विद्रोह केला, आम्ही हे बंड केलं आहे, त्याचं कारण असं आहे की मुळामध्ये आम्हाला sunil shelke नको आहे आणि sunil शेळकेंना आम्ही एवढा विरोध का करतोय सगळे मिळून, हे कारण समजून घ्या. आम्हाला त्यांनी त्रास दिलाय, हे जर परत आले तर आमचं राजकारण संपेल, सगळंच राजकारण संपेल, सगळे पक्ष संपतील, तर आम्हाला sunil shelke नको आहेत काही झालं तरी, अशा प्रकारची भूमिका या लोकांनी घेतली आहे. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा भाजपनं त्यांच्यावर काही कारवाई केलेली नाही आहे. याचा अर्थ त्यांची भूमिका भाजप नेतृत्वाला पटली असावी असं दिसत आहे. आता काय होईल हा मोठा मुद्दा आहे. एक त्याच्यामध्ये गंमत आहे, म्हणजे सुनील शेळकेंनी सांगितलंय की हे सर्व पक्षीय उमेदवार नाही आहेत, हे सर्व पुढारी उमेदवार आहेत. शेळक्यांचा मुद्दा असा आहे की यांना सगळ्या पक्षांचा पाठिंबा नाही आहे, यांना सगळ्या पुढाऱ्यांचा पाठिंबा आहे. पण सगळे पुढारी एकवटले. तुम्हाला माहिती आहे की भेगडे हे मावळमधलं मोठं प्रस्थ आहे, त्यामुळे भेगडे सगळे एकवटले, बाकी सगळे पक्ष एकवटले, असं सगळं जरी झालेलं असलं तरी सुद्धा सर्वसामान्य माणूस माझ्यासोबत आहे. आणि sunil shelke हे जे म्हणतायत त्याला लॉजिक आहे, त्याला तर्काचा आधार आहे. मी स्वतः मावळचा दौरा केला आणि माझ्या लक्षात असं आलं की मावळमध्ये सर्वसामान्य माणूस हा बऱ्यापैकी सुनील शेळकेंच्या सोबत उभा राहू शकतो असं एकूण चित्र आहे. सुनील शेळकेंनी सलगपणे लोकांसाठी जे काम केलं आहे आणि ते लोकांमध्ये आहेत, लोकांशी कनेक्ट त्यांचा प्रचंड चांगला आहे, सर्व पक्षीय कनेक्ट आहे, सगळ्या तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा पण तुमचं काम आहे ते काम ते करतात. आरोग्याच्या संदर्भात त्यांनी काम केलेलं आहे, बाकीची जे कामं आहेत, त्यामुळे लोकांना मी लोकांशी जेव्हा बोललो तर त्यांचं म्हणणं असं होतं की पक्ष आम्हाला कळत नाही, पण सुनील शेळकेंनी आमच्यासाठी काम केलेलं आहे आणि sunil shelke हे आमदार व्हावेत अशी आमची इच्छा आहे. तर याचा अर्थ असा आहे की थेट लोकांशी कनेक्ट असणं ही सुनील शेळकेंची ताकद आहे, ही सुनील शेळकेंची क्षमता आहे, सामर्थ्य आहे. याच्या उलट बापू भेगडेंकडे मात्र सगळ्या पक्षांचे नेते एकवटलेले आहेत, ते सामर्थ्य बापू भेगडेंकडे आहे. सुनील शेळकेंकडे आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे चिन्ह आहे, घड्याळ नावाचं चिन्ह आहे, घड्याळ चिन्ह आहे. बापू भेगडेंकडे तसे ते अपक्ष आहे, त्यामुळे पिपाणी जे काही आहे ते आता लोकांपर्यंत पोहोचवणं हे त्यांच्यासमोर मोठं आव्हान आहे. आणि अपक्ष म्हणून ज्या अनेक मर्यादा असतात त्याही मर्यादा त्यांच्यासमोर आहेत, ते चिन्ह पोहोचवणं आणि बाकीच्या अनेक गोष्टी आहेत, ते सगळं आहे. तर आता काय होईल म्हणजे तसं कागदावर जर बघितलं तर मजा अशी आहे की आत्ता जी लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये श्रीरंग बारणे हे खासदार झाले मावळचे, पण खासदार होताना तिथे श्रीरंग बारणे यांना शहरी भागातून बऱ्यापैकी मताधिक्य होतं, पण मावळ मतदारसंघामध्ये म्हणजे मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र श्रीरंग बारणेंना केवळ 4,000 मताधिक्य होतं. म्हणजे याचा अर्थ असा की फक्त 4,000 महायुती मुळात पुढे होती, तेही सगळे एकत्र असताना, म्हणजे महायुती म्हणून सगळे घटक पक्ष एकत्र असताना 4,000चं लीड होतं. आता sunil shelke सोबत कोणीच नाहीये, अशा वेळी लीड किती कमी होईल किंवा उलट पक्ष त्यांचा पराभवच होईल असं मानायला जागा आहे कागदावर. प्रत्यक्षात मात्र लोकसभेची निवडणूक वेगळी, विधानसभेची निवडणूक वेगळी, श्रीरंग बारणेंचा चेहरा वेगळा, सुनील शेळकेंचा चेहरा वेगळा. sunil shelke उभे आहेत असं म्हटल्यानंतर मात्र चित्र बऱ्यापैकी बदललंय असं एकूण दिसतंय, असं जाणवतंय. आणि त्यामुळे कितीही वाटलं तरीही शेळकेंना पराभूत करणं एवढं सोपं नाहीये. सगळे नेते जर एकवटलेले असते, आत्ता संघर्ष आहे, स्पर्धा आहे, पण तरीसुद्धा मी म्हटल्याप्रमाणे सर्वसामान्य माणूस हा सुनील शेळकेंच्या सोबत आहे असं एकूण चित्र आहे आणि त्यामुळे कदाचित शेळकेंना फायदा होऊ शकतो. शेळकेंनी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काय असतं की मुळामध्ये एक तुमचा कनेक्ट लोकांशी जो आहे, मी अनेक ठिकाणी बघितलं आहे, अनेक मतदारसंघांमध्ये लोकांना विकास काम हा तर एक वेगळा मुद्दा आहे, पण सर्वसामान्य माणसांना आमदार उपलब्ध होतो का, ॲक्सेस आमदारांचा आहे का, आमदार आपल्याला वेळ देतात का, आमदार आपल्याला ओळखतात का, आमदार आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात का, हा एक मुद्दा असतो. त्या त्या मुद्द्यावर sunil shelke पुढे आहेत. शिवाय ते आपण काय काय कामं केली ते दाखवतायत, सांगतायत आणि बऱ्यापैकी लोकांना असं वाटतंय की येस, त्यामध्ये काही तथ्य आहे, तोही मुद्दा आहे. इकडे bala bhegade, bapu bhegade आणि ही सगळी टीम आणि मदन बाफना प्रामुख्याने, मदन बाफनांचं म्हणणं असं आहे की सुनील शेळकेंना आमदार मी केलं, माझ्यामुळे sunil shelke आमदार झाले आणि आता मात्र sunil shelke हे पूर्णपणे वेगळी भूमिका घेत आहेत. त्यामुळे ही सगळी मंडळी एकवटलेली आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा वोट बँक आहे. त्यामुळे निवडणूक अटीतटीची आहे, संघर्ष दोन्ही उमेदवारांना करावा लागणार आहे. sunil shelke पुढे आहेत असं जरी वाटलं तरी सुद्धा ही निवडणूक सोपी नाही, शेवटच्या क्षणी काही घडू शकतं असं एकूण आहे. आणि मावळमध्ये अशा प्रकारचे धक्कादायक निकाल अनेक वेळा लागलेले आहेत, तर प्रत्यक्षात काय घडेल माहिती नाही आहे. तुम्ही जर मावळ परिसरातले असाल किंवा त्या भागातले असाल तर तुम्हाला त्यातल्या आणखी बऱ्याच गोष्टी माहिती असतील आणि त्यातले बरेच बारकावे माहिती असतील. तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.